दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकमधून एक धक्कादायक चोरीची घटना समोर आले. गौळाणे परिसरातील योगेश चुंबळे यांचं घर चोरट्यांनी फोडलं असून तब्बल पाच लाखांची रोकड आणि दीड तोळे सोनं लंपास करण्यात आलंय. ही घटना चौदा जून रोजी घडले. योगेश चुंबळे आणि त्यांचा संपूर्ण परिवार उज्जैनला दर्शनासाठी गेला असताना चोरट्यांनी घराचं कडीकुलूप तोडून घरात प्रवेश केला आणि ही चोरी केली आहे. चोरटे नियोजनपूर्वक घरात शिरले आणि काही मिनिटांतच रोख रक्कम आणि दागदागिने घेऊन पसार झालेत. दर्शनासाठी बाहेर असताना घरात चोरी झाली असा धक्का कुटुंबाला बसला. याबाबत योगेश चुंबळे यांनी दक्ष न्यूजशी बोलताना आपला संताप व्यक्त केला आणि संपूर्ण माहिती दिली.
माझं नाव योगेश सुखदेव चुंबळे, राहणार गौळाणे, तालुका जिल्हा Nashik. आम्ही शुक्रवारी उज्जैनला गेलो होतो दर्शनाला, तर शनिवारी आम्ही रिटर्न पहाटे आलो घरी. तर तेव्हा आमच्या घरी चोरी झाली असं समजलं. दरवाजा उघडे, सगळे दरवाजे उघडे दिसले. फक्त तो मी आम्ही खूप घाबरून गेलो सगळे. मग घरात जाऊन बघितलं तर अक्षरशः पूर्ण कपाट तोडलेलं, पूर्ण देवारा तोडलेला, पूर्ण कपाटातील पैसे माझ्या प कपाटामध्ये पाच लाख कॅश होते आणि सव्वा ते दीड तोळं सोनं होतं. हे पूर्ण आम्ही बघितलं तर आम्हाला खूप अक्ष म्हणजे रडू अक्षरशः इतकं रडलो. आम्ही police स्टेशनला कंप्लेंट हे फोन केला आणि ते आले, त्यांनी बघितलं सगळं तर अक्षरशः दूर अवस्था. आणि आम्ही वाडीवऱ्हे police स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे आणि आज कंप्लेंट आठ दिवस झाले, शनिवार ते शनिवार, अजून कुठलाही आम्हाला न्याय मिळाला नाही. आम्हाला लवकरच न्याय मिळावा असे आम्हाला नम्र विनंती.
चोरीनंतर योगेश चुंबळे यांनी वाडीवरे police स्टेशनमध्ये अधिकृत तक्रार दाखल केली असून एफ I R दाखल करतानाचे हे फोटो स्पष्टपणे दाखवत आहेत की त्यांनी त्वरित कायदेशीर पाऊल उचललंय. या संपूर्ण प्रकरणाचा तपास वाडीवरे police स्टेशनकडून सुरू असून पोलिसांकडून परिसरातील सीसीटीव्ही फुटेज आणि स्थानिक माहितीच्या आधारे तपास वेगाने सुरू आहे. सध्या Nashik परिसरात घरफोड्यांच्या घटनांमध्ये वाढ होत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, Nashik.